नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर पालघरवरून मी आमच्या फार्म हाऊसवरून ताज्या अशा शेकटाच्या शेंगा घेऊन आलेली आहे. याला शेवग्याच्या शेंगा असेही म्हणतात. तर आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची shengavani. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या recipe ला. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे, इथे मी तीन ते चार शेवग्याच्या शेंगा कापून घेतलेल्या आहेत. कांदा, हिंग, मसाला, हळद, तेल, मीठ चवीनुसार, पाणी, गूळ, खोबऱ्याचे दूध, बेसन आणि चिंचेचा कोळ. वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या recipe ला. आता इथे कढईमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये एक छोटा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि छान सोनेरी तपकिरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती कांदा परतून घ्या. इथे आपला कांदा छान परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. इथे मी तीन शेंगा घेतलेल्या आहेत कापून आणि त्याची सालं काढून घेतलेली आहेत. तुम्ही जास्तही घेऊ शकता. यामध्ये आपल्याला दोन चमचे मसाला आणि एक चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता इथे शेंगा आणि मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला सर्व शेंगांना लागला पाहिजे. आता यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. शेकटाच्या शेंगा जशा आरोग्यासाठी फायदेशीर आहेत त्याचप्रमाणे शेकटाचा पालाही आरोग्यासाठी फायदेशीर आहे, त्याचीही छान अशी भाजी बनते.
आता यावरती आपण झाकण ठेवून shengavani शिजवून घेऊयात. आता इथे shengavani शिजेपर्यंत इथे मी तीन चार तुकडे गुळाचे घेतलेले आहेत, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवूया. तसेच चिंचेचा कोळ बनवून घेऊया. तर त्यासाठी मी चिंच पाण्यात भिजत ठेवलेली, थोडीशी चिंच घ्यायची आहे, नाहीतर shengavani आंबट होईल. इथे चिंचेचा कोळ बनवून तयार आहे आपला. तर इथे आता मी अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे, यामध्ये पाणी घालून घेऊयात आणि पाण्यामध्ये बेसन छान मिक्स करून घ्यायचे आहे. वजन कमी करण्यासाठी तसेच ज्यांना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे त्यांना कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहण्यासाठी तुम्ही भरपूर प्रमाणात शेवग्यांच्या शेंगा खा. त्याचप्रमाणे शेवग्याच्या पाल्याचीही भाजी खाऊ शकता. या दोन्हीचेही आरोग्यदायी खूप असे फायदे आहेत. तसेच हिमोग्लोबिनची पातळीही सुधारते. तुम्ही शेंगा तळून खाऊ शकता, तसेच वरणामध्ये घालू शकता, त्याचप्रमाणे वालाच्या भाजीमध्येही घालू शकता. अशा इथे बेसन मिक्स करून झालेले आहे. आता इथे आपली दहा मिनिटं शेवग्याची shengavani शिजवून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला एक कप ओल्या नारळाचे दूध घालून घ्यायचे आहे आणि एक कप आपण जे पाण्यामध्ये बेसन मिक्स केलेले होते ते घालून घ्यायचे आहे. आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि पुन्हा एकदा दोन मिनिटं शिजवून घ्यायचे आहे.
दोन मिनटं shengavani शिजवून झाल्याच्या नंतर यामध्ये चिंचेचा कोळ घालून एक उकळी काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पौष्टिक अशा shevgyachyashenganchiaamti बनवून तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.